आपण पाहत आहात Action Maharashtra News.
स्वागत आहे. आपण या ठिकाणी वाडी वाडीमध्ये विश्रांतवाडीमध्ये आलेलो आहे. तर इथं आपण या ठिकाणी वंचितचे काही वंचितचे काही कार्यकर्ता आहे, त्यांच्याशी काही आपण प्रश्न विचारणार आहोत. सर, या मतदान या इलेक्शनमध्ये जे वंचित बहुजन आघाडी आहे त्यांची काय भूमिका आहे?
दोनशे आठ वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीकडून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी ॲडव्होकेट विवेकभाऊ लोंढे यांची उमेदवारी दिलेली आहे आणि हा आमचा जो उमेदवार आहे तो प्रस्थापित पक्षाच्या विरोधामध्ये सध्या आता जोरदार आपण मुसंडी मारलेली आहे या मतदारसंघामध्ये. आम्ही प्रचार करत असताना या भागामध्ये आम्हाला प्रचंड असा चांगला प्रतिसाद मिळतोय. S C S T O B C जो इथला मतदार आहे, इथला मुस्लिम जो मतदार आहे, त्या मुस्लिम मतदारांचा आम्हाला पूर्णपणे पाठिंबा आहे. याचं कारण म्हणजे सध्या महाराष्ट्रामध्ये जे आरक्षणाचं जे वादळ आहे, एका बाजूला मराठा आरक्षण आणि एका बाजूला ओबीसी आरक्षण, आणि ही निवडणूक त्या आरक्षणावरच आधारलेली आहे. आणि त्यामुळं बाळासाहेबांनी ओबीसीच्या बाजूने खंबीर अशी भूमिका घेतलेली आहे की मराठ्यांचं जे आरक्षण आहे त्याला आमचा कसल्याही प्रकारचा विरोध नाही, परंतु हे आरक्षण देत असताना हे मराठ्यांचं वेगळं ताट असलं पाहिजे आणि ओबीसींचंही वेगळं ताट असले पाहिजे, अशी बाळासाहेबांची भूमिका आहे. आणि त्यामुळं इथला जो वंचित घटक आहे, इथला ओबीसी आहे, इथला जो आदिवासी आहे तो पूर्णपणे या निवडणुकीमध्ये केवळ वडगाव शेरीमध्ये नव्हे तर सबंध महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या पाठीमागं आहे. त्यामुळं या निवडणुकीमध्ये आम्ही खऱ्या अर्थानं चमक चमत्कारिक असे निकाल आम्ही देऊ आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये आम्ही दुहेरी आकडा गाठू अशा पद्धतीचं वंचित बहुजन आघाडी या ठिकाणी वाटचाल करत आहे. आणि उद्या श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर या मतदारसंघामध्ये येत आहेत, पुण्यामध्ये त्यांची जाहीर सभा आहे आणि पुण्यामध्ये मध्ये त्यांची जाहीर सभा झाल्यानंतर खऱ्या अर्थानं या मतदारसंघाचं कमीत कमी चित्र पलटूनच जाणार आहे. त्यामुळं आता जे दोन उमेदवार आहे त्यांच्या त्यांच्याही आम्ही पुढे जाणार आहोत आणि आमचा जास्तीत जास्त प्रयत्न आहे की आमचा उमेदवार या ठिकाणी विजयी होईल, त्या दृष्टीने आम्ही पावलं उचलत आहोत. आम्ही धडाडीनं काम करत आहोत. आमच्याबरोबर महिला आघाडी पण आहे, युवक आघाडी आहे, विद्यार्थी आघाडी आहे आणि सर्वजण मिळून एक कॉर्डिनेशन करून आम्ही या या ठिकाणी मतदान करत आहोत. जेवढे आमचे कार्यकर्ते आहेत ते शिस्तबद्ध, कसं आहे माणसानं निवडणूक लढवू नये हे महत्त्वाचं नसून निवडणूक कशा पद्धतीनं आपण लढवतोय हे अधिक महत्त्वाचं आहे आणि या मतदारसंघामध्ये तो आदर्श आम्ही घालून देणार आहोत.
आपल्या
एरिया कुठला कुठला आपण के- के- हे केलेला आहे की एरिया संपूर्ण केलेला आहे?
आता या मतदारसंघामध्ये जवळपास आम्ही ऐंशी टक्के भाग पूर्ण केलेला आहे. थोडासा भाग म्हणजे जो खराडी खराडी किंवा चंदननगरच्या पुढचा जो भाग आहे तो थोडा आमचा राहिलेला आहे, तो पण उद्या एक दोन दिवसामध्ये आम्ही कव्हर करणार आहोत. उद्या बाळासाहेबांची सभा झाल्यानंतर त्या भागामध्ये आम्ही मुसंडी मारणार आहोत.
जो पार्टीचा वंचित बहुजन आघाडीचा जो उमेदवार आहे त्यांनी आमच्या सर्वे नंबर एकशे बारा बच्या झोपडपट्टीसाठी वेळ दिला.
वाईट आहे.
त्याचप्रमाणे आमच्यासाठी त्यांनी सगळ्या समस्या जे आमचे लोक कोर्टात गेलेले आहेत त्याच्या पाठीवर खंबीरपणे उभे राहिल्याबद्दल त्यावेळेस आम्ही बहुजन समाज पार्टीचे उमेदवार विवेक झेंडे, काय झेंडेच लोंढे यांना आम्ही मतदान करणार आहोत.
मागच्या विधानसभाच्या वेळी जेवढे अ, लोकांनी वंचितला मतदान केले त्यापेक्षा यावेळी त्यांना काही जास्ती मते मिळू शकते का?
हो, त्यांना जास्त मतं मिळू शकतात, कारण की कार्यकर्ते त्याप्रमाणे कामाला लागलेले आहेत.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.